बिग बॉस ओटीटीचा विजेता ठरलेल्या elvish यादवला रेव पार्टीत सापाचं विष पुरवल्याप्रकरणी नोएडा पोलिसांनी अटक केलेली. त्याला आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. आठ नोव्हेंबर दोन हजार तेवीस ला रेव पार्टीमध्ये सापाचं विष वापरल्याप्रकरणी एक एफ आय आर दाखल केली होती. हा तोच elvish yadav आहे ज्याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा निवासस्थानी जाऊन गणपतीचं दर्शन घेतलं होतं आणि त्यावेळी त्याबद्दल प्रचंड चर्चा देखील झाली होती. आता त्याच elvish यादवचं नेमकं प्रकरण काय आहे आणि सापाच्या नशेचं नेमकं मॅटर काय आहे हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि lagavbatti मध्ये तुमचं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण म्हणून तुम्ही जर अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून असे महत्त्वाचे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. व्हिडिओच्या सुरुवातीलाच आम्ही एक गोष्ट क्लिअर करतोय की सापाच्या विषाच्या नशेबद्दल आम्ही कोणतंच प्रोत्साहन देत नाहीये, त्याबद्दल फक्त जनजागृती करतोय. elvish yadav कोण? तर चर्चेतला युट्यूबर, सोशल मीडियावरील चर्चेतलं व्यक्तिमत्व आणि Bigg Boss O T T season दोनचा विजेता. बिग बॉसच्या इतिहासात पहिल्यांदाच वाईल्ड कार्डने एंट्री झालेल्या एखाद्या स्पर्धकाने विजेतेपदाचा किताब पटकावला आणि तो विजेता म्हणजे elvish yadav. सुरुवातीला एल्विशचं नाव सिद्धार्थ यादव होतं, पण आपल्या मोठ्या भावाच्या इच्छेमुळे त्याने स्वतःचं नाव elvish yadav असं बदलून घेतलं. आता elvish yadav सोबत घडलेलं संपूर्ण प्रकरण समजून घ्या. एल्विशने अनेक वेळा त्याच्या फार्म हाऊसवर बेकायदेशीर पद्धतीने रेव पार्ट्यांचे आयोजन केलं होतं. त्याच्या पार्टीत सापांच्या विषांची नशा केली जायची. कोब्रासारख्या विषारी सापांना पकडून त्याचं विष काढायचं आणि त्यावर प्रक्रिया करून रेव पार्टीसाठी साठवून ठेवायचं. elvish यादवसह त्याच्या इतर पाच साथीदारांवर गुन्हे दाखल करण्यात आलेत. त्या आरोपींकडून नऊ जिवंत साप आणि वीस मिलीलिटर विष ताब्यात घेण्यात आले. सापांमध्ये पाच कोब्रा, एक अजगर आणि दोन तोंडी साप आणि त्याचसोबत एक रॅट स्नेकचा देखील समावेश आहे. एल्विशवर वन्यजीव संरक्षण कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता एल्विशच्या या पराक्रमानंतर सापाच्या विषाची नशा कशी असते, त्याचे फायदे जास्त की तोटे जास्त यावर एक नजर टाकू. सापाचं विष कसं काढतात? तर एका काचेच्या ग्लासला वरून रबराचे किंवा प्लास्टिकचे घट्ट आवरण बसवले जाते. सापाला त्याच्या डोक्यामागे इजा होणार नाही अशा पद्धतीने पकडलं जातं आणि त्या रबरावर दंश करण्यासाठी सापाला जबरदस्ती केली जाते. सापाने त्या अवतरणावर दंश करताच ते विष त्या काचेच्या ग्लासमध्ये पडते आणि हे विष जास्त काळ टिकवण्यासाठी त्याला गोठवलं जातं. आता सापाच्या विषाचा नशा म्हणून वापर केल्यास काय होतं तेही समजून घेऊ. सापाचे विष हे काहीसं न्यूरोटॉक्झिन प्रमाणे काम करतं. म्हणजेच काय तर बधिरता येणं, वेदना नाहीशा होणं, आनंदाची भावना निर्माण होणे असे प्रकार शरीरासोबत होत असतात.
सापाचे विष एकदा रक्तात मिसळलं की तिथे सेरोटोनिन नावाचं मेटाबॉलाइट तयार होतं, ज्यामुळे माणसाला भूल येणे, अंगबधीर होणे, वेदना नाहीशा होणे, अंगातली नशा उतरली की फ्रेश वाटणं, हे तीन ते चार आठवडे ताजेतवाने राहिल्याचं जाणवतं. सापाचं विष शरीरात गेल्यावर काही प्रमाणात ते शरीरामध्ये अँटीबॉडीज तयार करण्याचंही काम करतं, पण हे सगळं क्षणिक अनुभव असतात. एकदा का याचं प्रमाण शरीरात वाढू लागलं की तुमचं शरीर पांगळं होण्यास सुरुवात होते. आता विषय निघालाय म्हणून सापाच्या विषाला नेमकी किती किंमत आहे त्यावरही एक नजर टाकू. सापांच्या विषाच्या तस्करी किंवा व्यापारात कोट्यावधींची उलाढाल होत असते. नोव्हेंबर दोन हजार बावीस मध्ये भारताच्या तटरक्षक दलाने पश्चिम बंगालच्या दक्षिण दिनाजपूर जिल्ह्यात एक कारवाई केली होती. त्या कारवाईत साधारण दोन पॉईंट चौदा किलो सापाचं विष सापडलं होतं. त्या विषाची किंमत होती साधारण सतरा कोटी रुपये. या एका उदाहरणावरून तुम्ही कल्पना करू शकता की सापाचं विष किती महाग असू शकतं. ते पण सापाचं विष कितीही महाग असलं तरी त्याच्यापेक्षा महाग आपल्या कायद्याची शिक्षा आहे हेही तुम्ही विसरू नका. मंडळी, या व्हिडिओमधून सापाच्या विषाला कसं डायल्यूट केलं जातं, त्याचा वापर कसा केला जातो हे सांगणं आम्ही जाणीवपूर्वक टाळत आहोत. शेवट सापाच्या विषाची नशा असो किंवा इतर कोणतीही नशा शरीरालाही घातकच असते, हे तुमच्यासारख्या समजदार नागरिकाला वेगळं सांगायची गरज नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या lagav batti या चॅनलला सबस्क्राईब करा.